पण मार्केटला फटाका सद्दाम आहे, याचं काय करणार? हा सद्दाम फटाका पाहून मला आपल्या अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांची फार आठवण येते.
संग्राम जगताप.
माझे मित्र आहेत चांगले संग्राम जगताप, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की हिंदूंनी हिंदूंच्या दुकानातूनच फटाके खरेदी करायची. आणि मग मी मध्यंतरी क्रॉफर्ड मार्केटच्या सुप्पा भाईचा एक व्हिडिओ ट्विट केला होता, त्यावर मला मग ट्रोलिंग केलं त्यांच्या काही टुकार कार्यकर्त्यांनी. आता मी हिंदूंच्याच दुकानात फटाके करायला घ्यायला आलोय, म्हणजे त्यांच्या सांगण्याने हिंदूंचं दुकान आहे, नाव दाखवलं दुकानाचं, जय हनुमान, तिकडे हनुमानजीचा फोटो आहे, हे सगळे हिंदू आहेत, मी हिंदू आहे, म्हणून म्हटलं की भाई ऐसा क्यों करते भाई, ठीक आहे सद्दाम.
दादा, घराची जी दिवाळीत जी शोभा वाढली जाते ते आकाश दिवा असतो. हा आकाश दिवा एक दिसतोय आपल्याला काहीतरी इथे.
आकाश दिवाळी आहे, फटाके फुटलेच पाहिजे. आता निवडणुका झाल्यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोठे मोठे फटाके महाराष्ट्रात फुटणार आहेत, त्याच्यामुळे आलोय आम्ही फटाके खरेदी करायला.
जगतापांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं, हिंदूंच्या दुकानावरच खरेदी करावं. आज तुम्ही ते हिंदूंच्या दुकानावर आले.
मग मी त्यांचं वादग्रस्त विधान शिरसावंद्य मानून मी हिंदूंच्याच दुकानावर फटाके खरेदी करायला आलोय. हनुमानजीचा फोटो आहे, म्हटलं जायचंच नाही मुसलमानांकडे खरेदी करायला.